नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मिरजेत समतानगर येथे बचत गटातील महिलांची कोट्यावधीची फसवणूक केल्याप्रकरणी फरीदा जावेद कुडचीकर यांच्यासह महापालिका कर्मचारी आणि बँकेच्या 2 जणांच्या विरोधात महिलांनी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला आहे. फिजा बहुउद्देशीय महिला संस्थेच्या माध्यमातून 24 बचत गट तयार केले आहेत. या माध्यमातून प्रत्येक महिलांना 40,000चं कर्ज देण्यात आले. सदर कर्ज देत असताना बचत गटाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांच्या नावावर 4 लाखाचे बँकेचे कर्ज उपलब्ध होत असते. सदरचे पैसे हे इतर महिलांना प्रत्येकी 40,000 प्रमाणे वाटप करण्यात आलं आहे. मात्र सदरचे कर्ज हे दोनच व्यक्तींच्या नावावर दिसत होते आणि असं या कारणावरून अन्य महिलांनी एवढे पैसे आम्हाला मिळाले नसल्याच्या कारणावरून तक्रार दाखल केली आणि याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी फरीदा कुडचीकर यांची चौकशी करून वाटप केलेल्या कर्जाचा तपशील देण्यासाठी 7 दिवसांचा कालावधी दिला आहे. आणि याबाबत फरीदा कुडचीकर यांनी मी भाजप पक्षाचं काम करत असल्यामुळे मला विनाकारण बदनाम करण्याचे काम सुरू असल्याचा आरोप केला आहे.
गेल्या 6 ते 8 महिन्यापासून महिला बचत गट आपण ऐकत आलेलो आहोत की बचत गटाच्या नावाने काही महिलांना फसवणूक होत असते. परंतु आज आपण बघितलं की समतानगर परिसरामधल्या साधारणपणे आम्हाला तक्रारी जशा कळाल्या की 350 महिलांवरती बचत गटाच्या नावाने खाजगी सावकारी आणि परत त्यांना लोन तुमचं कुठलं तर घर व्यवसाय करून देतो म्हणून असे 4-4 लाख रुपयाचे ज्यावेळी त्यांनी सिव्हिल चेक करायला गेले, महिलांच्या हातात एकही रुपया नाही मिळाला. बॉन्ड्स, कोरे बॉन्ड्सवर सह्या आणि चेक्स घेतलेत आणि एकमेकाला जे जामीनदार महिला आहेत त्यांच्या नावावरती 4-4 लाख रुपयाचा आकडा हा टाकलेला आहे. म्हणजे माता भगिनी काल काही आत्महत्या करायला सुद्धा गेल्या होतात, त्यांना हारूनभाई आमचे सहकारी असतील, सर्वजण जे सहकारी होते, गौसभाई ह्यांनी वाचवलं आणि त्यांचा जीव तिथं वाचला गेला. आणि ज्यांनी दबावतंत्र असं करतात त्यांचं त्यांनी 350 पैकी एक दोघांचे काल पैसे सुद्धा भरले, त्यांचे पावते सुद्धा आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं हा खुला आम फ्रॉड आहे. जसं आपण बघितलं गेलं मिलिंद गाडवे नावाच्या एका व्यक्तीने स्कॅम एक केला होता, त्याच पद्धतीनं एक हे आणि मला वाटतं त्यांनी म्हटलं की भाजपचे एक पदाधिकारी आहेत, ते म्हणतात की तुम्ही काही पण करा आम्ही सोडत नाही. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या नावानं 1,500 रुपये सर्व माझ्या माता भगिनींना देता, त्याच पद्धतीनं जी आमचे मायनॉरिटीच्या ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही 4-4 लाख अकाउंटवर टाकून मारायचं काम करताय की काय, ह्याच्यावर आता शंका उपस्थित झाले. तुमचे पदाधिकारी तुमच्या हाताबाहेर गेलेले आहेत की काय. त्यामुळे ह्या ज्या आता माता भगिनी आमच्या आहेत त्या जीवितहानी करून घेण्याच्या भीतीने आज आम्ही हारूनभाई सगळ्यांना ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही DYSP Gilda साहेबांकडे आलो. गिल्डा साहेबांनी त्वरित त्याच्यावर कारवाई करता स्पेशल 2 ऑफिसर्स त्यामध्ये नेमून घेऊन तुम्ही आमच्या माता भगिनीचा तुम्हाला न्याय द्यायचं काम, एकही रुपये तुमचा कष्टाचा वाया जाणार नाही अशी सगळ्यांना ग्वाही दिल्यानंतर कुठंतरी यांच्या जीवात जीव आलेला आहे. परंतु मला एक या शासनाला विचारायचं आहे की गोरगरीब महिलांना तुम्ही आणि जनतेला मारायचंच काम तुम्ही का हाताशी घेतलेलं आहे? त्यामुळं सत्तेधाऱ्यांना सुद्धा विनंती, तुमचे जे बगलबच्चे अशा पद्धतीनं जो दिवसा ढवळ्या खंडण्या आणि भ्रष्टाचार करायला लागलेत, पैसे उकळायला लागलेत, ह्याचा तुम्ही जीव घेता एखाद्या सर्वसामान्य. म्हणजे काही महिला अशा आहेत की धुणं भांडी करतात, महिन्याला 2000 रुपयाचं त्यांचं उत्पन्न आहे, आयुष्यभर राबले तरी 4 लाख रुपये त्यांच्याकडे होणार नाही आणि त्यांच्या जीवावर 4-4 लाखाच्या म्हणजे बोजा चढवलेला आहे. तो मॅनेजरकडे गेल्यानंतर मॅनेजर म्हणतोय चुकीनं चढला, तर हा पूर्णपणे एक स्कॅम आणि षडयंत्र आहे. कुठंतरी ह्या सरकारचं मायनॉरिटीजवरती, अल्पसंख्याकांवरती अत्याचार करायचं यांनी ठरवलंय का, हा सुद्धा प्रश्नचिन्ह नाकारता येणार नाही. आठवड्याच्या साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की काही पण करून ह्याच्यावर तुम्हाला योग्य न्याय आम्ही देऊ.
बचत गट का ये मुझे क्या राज मालूम न था. अब भी मुझे मेरे पूरे बाइका आंखों में अड़के सो है. हमारे सब बाइका के नाम पर 4-4 लाख रुपए दिखा रहे. हम ना बोले थे कि काम दे तू कुछ तो वसनी तो पर मेरे बाइका को लेती. मैं फिर पूरे बाइका को लाखों यहाँ 4-4 लाख रुपए उनके आंख पर दिखाने लगे, कर लगे. पूछने गए बाद में मुझे पकड़ को मारे से सब बाइका के कोरो बॉन्ड लेस है, ऐसा करे सर मेरे पर बहुत महीना 2 महीने मेरे पर ये चले सो है. पूरे मेरे बाइका के नाम पर 4-4 लाख रुपए है.
किसने किया?
फिजा महिला बचत गट में फरीदा जावेद कुर्चीकर, फरीदा जावेद कुर्चीकर. और मैं पूछने गए बाद में ना मुझे पकड़ के मारी, सब जन मेरे आंग पर आए सर आए उन्होंने. मैं पूछने अच्छा गई थी उनको. और महापालिका का ये नाम है बोलती है, उन्हें महापालिका की तरफ से लोन आता है बोलती, मतीन से बांटते करो बोलती, और उसमें बोलती कि मैनेजर भी सपोर्ट है बोली हमको ने. हमने मगर ये मालूम ना था, जब मेरा सिबिल देखे ना तो मुझे खुद मालूम ना था कि मेरे 4 लाख रुपए लोन है. मैं देखने के गई बाद मेरे को समझा कि 4 लाख रुपए लोन है, मुझे इसमें क्या संबंध ना था. ये सब बैंक के बीजेपी की धमकी देते हैं, मगर हमें बीजेपी में भी आए सो है, मगर हमने बीजेपी की धमकी दी थी कि बीजेपी में है कर को बोल को ऐसा सतारे करके बोल को. हमने बीजेपी में नको न कुछ ना, हमारे बाइका के कितने लोन है ना, हमारे बाइका के नाम पर हमने लोन क्लियर कर को देंगे बस.
बँकेचं नाव सांगा.
विदर्भ कोकण बैंक.